Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. चाळीसगाव जवळ दोन वाहनांचा भीषण अपघात, चार वर्षीय बालक जागीच ठार, मयत बालकाचे आई वडील, बहिणीसह एक जण जखमी. चाळीसगाव तालुक्यातील बोरस शिवारात क्रॉसिंगजवळ दोन कारमध्ये झालेल्या भीषण अपघातात चार वर्षीय बालक जागीच ठार झाला. देवांश महाजन असं मयत बालकाचं नाव आहे. या अपघातात दिनेश महाजन व त्यांची पत्नी स्वाती महाजन, मुलगी आरोही तसेच दुसऱ्या वाहनातील डॉक्टर उत्तम महाजन हे जखमी झाले. उत्तम महाजन हे मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयात मयत बालकाच्या नातेवाईकांनी महाजन यांना चोप दिल्याचंही सांगितलं जात आहे. पोलीस त्या दृष्टीनं तपास करत आहेत. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.